शामसुंदर शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळा संपन्न. लोहा कंधार मतदारसंघातील बारुळ, चिखली, पेठवडज, मुखेड या मार्गाला जोडणारे मुख्य रस्त्याचे व तसेच बारुळ येथील शासकीय धान्य गोदाम तसेच आमदार महोदय यांच्या हस्ते वृक्षारोपण करून विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बारुळ गावातील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिकांना विविध विकास कामांची माहिती देत आमदार शामसुंदर शिंदे यांनी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आशाताई शामसुंदर शिंदे यांचीही उपस्थिती होती.
सांगितलं ना, 50 ते 55 कोटीचे बारूळ पंचक्रोशीत आम्ही मंजूर केले होते, कामं झाले होते, उद्घाटन कार्यक्रम करतात, पण राहिल्या सगळ्याचे आम्ही करू. आणि विकास हा शुद्ध असला पाहिजे, चांगला पाहिजे, क्वालिटीचं वर्क झालं पाहिजे. बघितलं असतं रस्ते वगैरे, आम्ही प्रत्येक गोष्टी क्वालिटीची झाली पाहिजे असं आम्ही लक्ष देतो. आणि असा संपूर्ण माझ्या मतदारसंघात विकास करायचा आहे. आत्ता तुम्हाला मी सांगितले की 160 कोटीचं पूर्ण लिफ्ट इरिगेशन मंजूर झालेलं आहे. आता फक्त 2 दिवसात अजितदादा आणि फडणवीस साहेबाला भेटू, त्याची वर्क ऑर्डर झाली की ते सिंचनाचे प्रश्न सगळा मिळते. तो सांगितलं 2,500 कोटीचे मंजूर केले तर ह्या वेळेस तर होणार नाही. ज्या ज्या गोष्टी 100 खाटाचं हॉस्पिटल आणलं आम्ही मानले, 4 PHC मंजूर केल्या, 2 ठिकाणी झाल्या, पानशेवडीला झाला, दुसरीकडे 3 PHC मंजूर करू लागल्या. लोकांचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, गोरगरिबाला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकाला पुढे नेलं पाहिजे.
आपला भाग हा मतदारसंघात दुष्काळी म्हणून ओळखला जातो.
हो,
यावर्षी देखील जसं पाहिजे तसं सरासरी पाऊस पडला नाही, त्याची नोंद झाली नाही.
पाऊस पडला, पाऊस पडला, पाऊस पडला तर पिकं पण चांगले आहेत. तुम्ही आणेवारी पण बघा. आता आम्ही तर म्हणतो दुष्काळ जाहीर करा, पण ते म्हणतात साहेब आणेवारी एवढी आली असं म्हणतात. कळलं की नाही? वस्तुस्थिती पण ॲग्रिकल्चरच्या लोकांना बोलावणे, तेवढं प्रेस कॉन्फरन्स त्यांना बोलून
लोहा कंधारमध्ये अनेक बॅनर लागत आहेत भावी आमदाराचे, काय सांगाल याबद्दल?
आम्ही त्याच्याविषयी बोलतो. आम्ही लोकांवर टीका टिप्पणी करायची तुम्हाला माहीत आहे, हौसे गौसे नवसे बाजारात जत्रेत येतात, मी त्यांच्याविषयी काय बोलणार? माझी जीभ खराब करायची नाही, लोक ठरवतील.
आपण असा विश्वास भाषणामध्ये केलाय की मी 1 लाखाच्या लीडने निवडून येणार.
100%.
काय काय?
कसं असं आहे की बघा, त्याचे मी पाणी काय पाणी सुद्धा प्रमाणपत्र आणलं, स्ट्राटा जो असतो ना खर्च धोरण करता येते काय, ते पण मंजूर सगळं झालं. पण आता 2-3 महिन्यात टेंडर मी जेवढं काम केलंय आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, कुठल्याही मतदारसंघातल्या एखाद्या माणसाला फसवणं, अहो दवाखान्यात असलं तरी CM कडनं निधी मिळून देतो, विचारा कोणाचं रिझर्वेशन तिकीट असलं त्याचं रिझर्वेशन करून देतो. म्हणजे उपकार करत नाही, ते करता येते मग करतो.
सिंचन तलावाच्या संदर्भामध्ये मागच्या काळात.
पण जेव्हा पूर्ण होईल तेव्हा बारूळ चकाचक होईल आणि बारुळकर खूप खुश राहतील असं मला वाटतं. आणि बारूळ पूर्ण सर्कलमध्ये पण भरपूर विकास निधी पडलेला आहे. प्रत्येक गावामध्ये 1 कोटी 50 लाख असा निधी पडलेला आहे, जो की आत्तापर्यंत कुणी 5-10 लाखाच्या वर निधी दिला नव्हता. प्रत्येकाला असं वाटत असतं आमदार व्हावं आणि प्रत्येक पक्ष आपापल्या परीने प्रयत्न करत असतो. आणि पक्षाव्यतिरिक्त सुद्धा काही जणांना असं वाटतं की आम्ही आमदार व्हावं, ते अपक्षही प्रयत्न करतात. म्हणजे ज्यांना वाटतंय वाटणं काही चुकीचं नाही आहे, प्रत्येक प्रयत्न करू शकतो.
मैदानात कुस्त्या खेळायला तर.